नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी शेकडेवारीवरील काही उदाहरणे. मागील येत्या 2-3 वर्षाचे पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नांचा सराव आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये घेणार आहोत. तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 1 तुम्हाला दिला आहे की एका व्यक्तीने 30% रक्कम खर्च केली. ठीक आहे, त्याच्याकडे जेवढी काही रक्कम आहे त्या रक्कमेचे 30% रक्कम त्यांनी खर्च केली आणि खर्च केल्यानंतरही त्याच्याकडे 6,300 रुपये खर्च केल्यानंतरही त्याच्याकडे 6,300 रुपये शिल्लक आहे. तर सुरुवातीला त्याच्याकडे किती रुपये होते असा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. पुणे ग्रामीण पोलीस 2023 आणि याचे पर्याय आहे 8,000, 9,000, पर्याय क्रमांक 3 7,000, पर्याय क्रमांक 4 5,000. ठीक आहे, योग्य तो पर्याय निवडा. ठीक आहे, एका व्यक्तीकडे 30 म्हणजे जेवढी काही रक्कम होती त्या रक्कमेचे त्याने 30% खर्च केले. ठीक आहे, त्या रक्कमेचे 30% त्याने खर्च केले. आता खर्च केल्यानंतर त्याच्याकडे शिल्लक आहे 70%. ठीक आहे, त्याच्याकडे शिल्लक किती आहे मित्रांनो, त्याच्याकडे शिल्लक आहे 70%. त्याने 30% खर्च केल्यावर 70% त्याच्याकडे शिल्लक आहे. मग ते 70% शिल्लक असलेली तुम्हाला येथे रुपीजमध्ये दिलेली आहे रक्कम. ठीक आहे, मग गृहीत धरा की त्याच्याकडे सुरुवातीला एक्स रुपीज होते. ठीक आहे, गृहीत धरूया आपण की त्या व्यक्तीकडे सुरुवातीला एक्स रुपीज होते. त्या एक्स रुपीजचे 70% म्हणजे आता किती आहे त्याच्याकडे 6,300 रुपये. एक्स रुपीजचे म्हणजे दिलेल्या रक्कमेचे 70% शिल्लक आहे त्याच्याकडे, म्हणजेच किती आहे 6,300 रुपये त्याच्याकडे शिल्लक आहे. एक्स जसाच्या तसा 6,300 गुणेला 70% म्हणजे 70 भागेला 100, 70 भागेला 100 इकडे आणल्यास 100 भागेला 70 लिहा. हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा. 7 1 7, 9 7 63, म्हणजेच 9 वर 1 2 3, 9 वर 1 2 3 0 लावून द्या, म्हणजेच एक्सची किंमत आपल्याकडे 9,000 येत आहे मित्रांनो. एक्सची किंमत 9,000 म्हणजे आपण त्या रक्कमेला एक्स गृहीत धरलं होतं, त्याची किंमत 9,000 येत आहे. म्हणजे सुरुवातीला त्या व्यक्तीकडे 9,000 रुपये होते. पर्याय क्रमांक 2. अतिशय सोपा प्रश्न, पुणे ग्रामीण पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला याची शॉर्ट मेथड मी सांगितली. काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला उरलेली म्हणजे शिल्लक रक्कम दिली आहे. शिल्लक रक्कम किती दिली आहे? 6300 दिली आहे. मग शिल्लक रक्कम असेल तर तुम्हाला पर्सेंटेजसुद्धा काय पाहिजे? शिल्लकमध्येच पाहिजे. ठीक आहे, म्हणजेच 6300 गुणिला 70% म्हणजे काय रे मित्रांनो, 70 भागेला 100, 70 भागेला 100 इकडे आणल्यास तुम्हाला 100 भागेला 70 लिहावं लागेल. ठीक आहे, म्हणजेच हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, 7 1 7, 7 9 63 आणि 9 वर 1 2 3 0 लावून द्या म्हणजे 9000, पर्याय क्रमांक 2. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, 120च्या 8% म्हणजे बघा काय म्हटलं आहे, 120च्या म्हटल्यानंतर गुणाकार म्हणजे जेव्हा हा शब्द येतो म्हणजे किंवा हा ही हे, जेव्हा असे शब्द येतात म्हणजे हा ही हे असे शब्द जेव्हा येतात तेव्हा तुम्हाला बरोबरीचं चिन्ह घ्यायचं आहे. ठीक आहे, 120च्या 8%, 120च्या 8% म्हणजे च्या जागी बरोबरचे चिन्ह हे कितीच्या, आता कितीच्या म्हटल्यानंतर एक्सच्या गृहीत धरू, कितीच्या म्हटल्यानंतर एक्सच्या गृहीत धरायचं आहे तुम्हाला, कितीच्या 6% आहे. हा प्रश्न तुम्हाला पुणे ग्रामीण पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि याची पर्याय आहे मित्रांनो 150, 160, पर्याय क्रमांक 3 170, पर्याय क्रमांक 4 180. योग्य तो पर्याय निवडा. आता बघा याची मांडणी करण्याची आहे तुम्हाला. मांडणी करण्यासाठी 120च्या म्हटल्यानंतर गुणाकार 120चे किंवा 120चे 8%, 8% म्हणजे 8 भागिले 100, म्हणजे म्हणजेच्या जागी बरोबरीचं चिन्ह कितीच्या, कितीच्या म्हटल्यानंतर एक्सच्या 6% म्हणजे 6 भागिले 100. ठीक आहे, हा 100 याच्यासोबत कॅन्सल करून टाका. ठीक आहे, 6ने 120ला भाग दिल्यास साइन दोने 12 वर म्हणजे 2 वर 1 0 म्हणजे 20 आणि 20 गुणिला 8 म्हणजे 160 बरोबर एक्स. एक्सची किंमत 160 येत आहे, म्हणजे 120च्या 8% म्हणजे कितीच्या म्हणजेच 160च्या 6% आहे. पर्याय क्रमांक 2. अशा प्रकारचा मित्रांनो अत्यंत सोपा प्रश्न आहे. परत बघा तुम्हाला काय म्हटलं आहे, 120चे 8% 120च्या 8% बघा, 120च्या म्हटल्यानंतर गुणाकार, 120च्या 8% म्हणजे 8 भागिले 100. ठीक आहे, जेव्हा पण आपण टक्के हा शब्द येतो तेव्हा 8 भागेला म्हणजे या टक्केच्या जागी, या सिम्बॉलच्या जागी तुम्हाला भागेला काय लिहायचं असते, 100 लिहायचं असते. ठीक आहे, मग 120च्या 8% म्हणजे काय, बरोबरीचं चिन्ह कितीच्या, कितीच्या म्हटल्यानंतर एक्सच्या 6% म्हणजे 6 भागिले 100. हा 100 याच्यासोबत कॅन्सल करून टाका. ठीक आहे, मग 120, आता हा 6 इथे गुणेला आहे, इकडे आल्यावर काय होईल, भागेला जाईल आणि हा गुणेला 8 जसाच्या तसा बरोबर एक्स, 6 1 6 साईन 2 12 म्हणजे 20 वर 0, 2 वर 0 20 आणि 20 गुणेला 8 म्हणजे 8 2 16 वर 1 0 म्हणजे 160 बरोबर एक्स. म्हणजे कितीच्या आपण एक्सला गृहीत धरलं होतं, म्हणजेच एक्सची किंमत इथे 160 येत आहे, पर्याय क्रमांक 2. तर हा होता आपला मित्रांनो प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, 450चे 28% अधिक 280चे 45% बरोबर किती. ठीक आहे, 450चे चे म्हटल्यानंतर गुणाकार, 450चे 28% म्हणजे 28 भागिले 100 अधिक 280चे 45% म्हणजे 45 भागिले 100 बरोबर क्वेश्चन मार्क. या प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी तुम्हाला किती येईल असं विचारलं आहे पुणे ग्रामीण पोलीस 2023मध्ये. आणि याचे पर्याय दिले आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 252, पर्याय क्रमांक 2 250, पर्याय क्रमांक 3 450, पर्याय क्रमांक 4 432. योग्य तो पर्याय निवडा. ठीक आहे, आता बघा काय करायचं तुम्हाला, हा 0 याच्यासोबत कॅन्सल करून टाका, हा 0 याच्यासोबत कॅन्सल करून टाका, 5 न भाग दिल्यास 5 2 10, 5 9 45, बे 1 बे, 14 2 28, म्हणजे इकडे काय राहिलं आता 9 गुणिला 14, 9 गुणिले 14 अधिक परत समजा आपण 9ने किंवा 5ने भाग दिल्यास 5 1 5, 5 2 10, 5 9 45, बे 1 बे, 14 2 28, म्हणजेच 9 गुणिले 14 किंवा 14 गुणिले 9. ठीक आहे, मग 14 गुणिले 9 किती होतात रे? 14 9 126 अधिक 126 म्हणजेच 126 आणि 126 252. पर्याय क्रमांक 1. अतिशय सोपा प्रश्न आहे, पुणे ग्रामीण पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक तिसरा. चला बघूया यानंतरचा प्रश्न. प्रश्न क्रमांक चौथा बघा, 1500चे 16%, 1500चे 16% वजा 1200चे 13% म्हणजे किती? बघा, 1500चे 16% म्हणजे 16 भागिले 100 वजा 1200चे 13% म्हणजे किती? असा प्रश्न पुणे ग्रामीण पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, याचे पर्याय दिले आहे तुम्हाला 70, 75, 84, 94. ठीक आहे, योग्य तो पर्याय निवडा. आता 1500चे 16% वजा 1200चे 13% म्हणजे 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल करा, 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल करा. 15 गुणिला 16 केल्यास 16 गुणिला 15, 15 सख 90 शी 0, हातचे आले 9, 15 1 15, 15 आणि 9 240. ठीक आहे, वजा 12 गुणिला 13 करा, 12 गुणिला 12 144, 144 आणि म्हणजे 156. ठीक आहे, 12 गुणिला 13 म्हणजे 156 आणि 240 मधून 156 वजा केल्यास 10तून 6 गेले 4 राहिले, इथं राहिले 3, 3ला गेला 13, 13तून 5 गेले 8 राहिले, इथं राहिला 1 म्हणजे 0, म्हणजेच 84 आणि 84 म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न होता. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, 900चे 0.1% म्हणजे किती असेल? ठीक आहे, 900चे 0.1% म्हणजे किती? हा प्रश्न तुम्हाला पुणे ग्रामीण पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि याचे पर्याय दिले आहे 0.009, 0.9, 0.5 आणि 0.0009. ठीक आहे, योग्य तो पर्याय निवडा.
आता बघा मित्रांनो, काय म्हटलं आहे की 900 गुणेला 0.1 म्हणजेच 0.1 भागेला 0.1% म्हणजे 0.1 भागिले 100. ठीक आहे, परत बघा 900 गुणेला पॉईंट हटून टाकायचा आहे, पॉईंट नंतर एक संख्या आहे म्हणजेच तुम्हाला भागेला काय करावं लागेल, 10 करावं लागेल आणि हा 100 जसाच्या तसा. ठीक आहे, मग 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल झाले, 9 गुणेला 1 9 भागिले 10 आणि 9 भागिले 10 म्हणजेच 0.9, पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 6, 1200चे 20% म्हणजे किती? मुंबई पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न. याचे तुम्हाला पर्याय दिले आहे 120, 240, पर्याय क्रमांक 3 260, पर्याय क्रमांक 4 400. योग्य तो पर्याय निवडा. बघा काय म्हटलं आहे मित्रांनो, 1200चे 20% म्हणजे 20 भागिले 100, सरळ सरळ 2 0 याच्यासोबत कॅन्सल करा, 12 गुणिला 20 म्हणजे 12 दोन्ही 24 वर 1 0 240, पर्याय क्रमांक 2. अतिशय असा सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, तर हा होता आपला प्रश्न क्रमांक 6. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 7, 1500चे 15% म्हणजे किती? 500चे 15% म्हणजे किती? असा प्रश्न छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि याचे पर्याय दिले आहे 25, 50, 60 आणि 75. योग्य तो पर्याय निवडा. मग 2 0 याच्यासोबत कॅन्सल करून टाका, 15 5 75, 75 म्हणजे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 8 बघा, 75 पैसे हे 3 रुपयाच्या शेकडा किती टक्के आहे? 75 हे पैसे, आता बघा 75 पैसे आणि 3 रुपये, ठीक आहे, यांचं जे एकक आहे यांचं एकक आपल्याला वेगवेगळं बघायला मिळते. सुरुवातीला यांचं एकक सारखं करा, एक तर पैसे पैसे करा नाहीतर रुपये रुपये करा. समजा आपण 75 पैसे तसंच्या तसं ठेवलं आणि 3 रुपयाला लिहूया आपण 300 पैसे. ठीक आहे, आता एकक जे आहे यांचे सारखे आहे, 75 पैसे आणि 3 रुपये. तर आपल्याला विचारलं आहे 75 पैसे, 75 पैसे हे म्हटल्यानंतर बरोबरीचं चिन्ह, 75 पैसे हे 3 रुपयाच्या म्हणजे 300 पैशाच्या किती टक्के आहे? मग आपण गृहीत धरू की एक्स टक्के आहे. ठीक आहे, ही झाली या उदाहरणाची मांडणी. ठीक आहे, 75 पैसे हे 300 पैशाच्या एक्स टक्के आहे, तर एक्सची किंमत किती असा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे कोल्हापूर पोलीस 2023मध्ये. आणि याचे पर्याय लिहून घ्या मित्रांनो, 20, 25, 36, 40. योग्य तो पर्याय निवडा. ठीक आहे, आता बघा 75 बरोबर 300 गुणेला एक्स टक्के म्हणजेच एक्स भागिले 100, 2 0 याच्यासोबत कॅन्सल करून टाका. 3 इथे गुणेला आहे, इकडे आल्यावर भागेला जाईल. 75 भागेला 3 बरोबर एक्स, म्हणजेच एक्सची किंमत किती येते मित्रांनो, 75 भागेला 3 म्हणजे 25 त्रिक 75, एक्सची किंमत 25 येत आहे, पर्याय क्रमांक दुसरा. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न. आणि मित्रांनो याच प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये शेकडेवारीवरील काही उदाहरणे बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.